नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. जेवताना तोंडी लावण्यासाठी चटणी, लोणचं किंवा कोशिंबीर काहीच नसेल तर अशा वेळी तुम्ही मस्त असं हे झटपट लसूण फ्राय ट्राय करू शकता, कारण अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होणारं असं हे लसूण फ्राय खायला खूप टेस्टी असं लागतं. याला यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहेत लसूण पाकळ्या. सो मी इथे दोन गड्डी लसूण घेतलेला आहे आणि त्याच्या पाकळ्या अशा करून घेतलेल्या आहेत. तर याची साल आपल्याला काढायची नाहीये, सालासकट आपल्याला ह्या लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर इथे आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुम्ही इथे घेऊ शकता, अगदी थोडंसं लाल तिखट, चिमूटभर हळद आणि गार्निशिंग करण्यासाठी अगदी थोडीशी कोथिंबीर ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. सो इथे एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. अगदी फार कडकडीत तेल गरम करायची गरज नाहीये, तर मध्यम आचेवर इथे तेल आपण गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण हे लसूण पाकळ्या इथे थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. सो ह्या लसूण पाकळ्या फ्राय करताना तेलामध्ये फुटून ते अंगावर येऊ शकतं, त्यामुळे त्याच्यावर असं झाकण ठेवून छान अशा फ्राय करून घ्यायचे आहे. सो साधारण एक अर्धा ते एक मिनिट आपल्याला हा लसूण जो आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे एक मिनिटभर झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे लसूण छान असा फ्राय झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे आपल्याला ऍड करायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर देखील थोडीशी फ्राय करून घ्यायची. सो यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत हे मसाले. गॅस आपण ऑलरेडी बंद केलाय, त्यामुळे मसाले जळण्याची भीती नाहीये. सो मस्त असा हा लसूण फ्राय आपला तयार झालेला आहे. सो जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त झटपट असा हा आपला लसूण फ्राय इथे तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान चमचमीत रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.